नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रवा केक बनवत आहे. त्यासाठी एक मोठी वाटी बारीक रवा घेतला. नंतर पाऊण वाटी पिठी साखर, ही अशी बारीक पिठी साखर पाऊण वाटी घेतली. ते दोन्ही असं मिक्स केलं छान. गोड दही गोड दही घेतलं मी अर्धी वाटी. ते पण मी मिक्स केलं छान सगळं. चिमूटभर मीठ आणि अर्धी वाटी तूप, वितळवलेलं तूप घेतलं. तेही छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतले. हे असं छान मिक्स करून घेतलं आणि अर्धी वाटी दूध तेही छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घेतलं.
आणि अर्धा तास मी त्याला झाकण लावून ठेवलं. अर्धा तासानंतर एक चमचा व्हॅनिला बेस इसेन्स टाकला आणि एक असं इनोचं पूर्ण पाऊच त्याच्यामध्ये टाकलं. दोन एक दोन चमचा इनोचं पाकीट टाकलं, त्याच्यावरती मी दूध टाकलं. ते असं सगळं पीठ नंतर छान फुलून येतं. इनो टाकलं की लगेच ते, आणि त्याच्यामध्ये मी दोन चार चमचे मी गव्हाचं पीठ मिक्स केलं. गव्हाचं पीठ टाकल्यामुळं छान कलर असा ब्राऊन केक बनतो. आणि आता हे बटर पेपरला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि तो मी भांड्यामध्ये टाकला बटर पेपर. आणि हे आपलं बॅटर सगळं केकचं त्याच्यामध्ये मी ओतलं. पण मी आता दोन केक बनवणार आहे. थोडंसं बॅटर मी एका भांड्यात टाकलं आणि राहिलेलं बॅटर मी आता दुसऱ्या भांड्यात टाकणार आहे. आता हे बॅटर मी त्या भांड्यात टाकलं, तो असं टॅप टॅप करायचं, म्हणजे त्याच्यामधली कुठेही हवा राहिली असेल तर ते कसा केक असा पूर्ण छान भाजून निघेल. आणि हा आता मी कुकर प्रीहीट केला पंधरा मिनटं. त्याच्यामध्ये मी हा एक भांडं ठेवलं, असं झाकून ठेवलं. नंतर आता हे राहिलेलं मिश्रण मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये ओतणार आहे. तर हे सगळं मिश्रण मी हे दुसऱ्या भांड्यात ओतलं. आणि असं टॅप केलं.
आणि आता हा हे दुसरं भांडंही मी कुकरमध्येच पहिला केक ठेवला, त्याच्यावरती ठेवलं आणि त्याच्यावरती हे असं झाकण लावून ठेवलं. म्हणजे आपले आता दोन केक बनतात. दोन केक ठेवलेले आहेत कुकरमध्ये आणि मी हे एक तासानंतर पूर्णपणे छान असे बेक झालेत. हे चेक केलं मी, वा तर केक आपला पूर्णपणे बेक झालेला आहे. हा पहिला केक आणि हा आता खाली आहे तो दुसरा केक, तोही बघा आता किती छान बेक झालेला आहे. पूर्णपणे मी एक तास छान बेक करून घेतला. दोन्ही केक छान असे बेक झालेले आहेत आणि त्याला आता मी थंड करणार आहे. आता हे मी थंड करून घेतले. किती छान फुललेत बघा. आता हा एक पहिला मी केक पहिल्या भांड्यातला काढतीये, वरच्या भांड्यामधला. तो असा छान चाकूने असा सगळीकडून सुट्टा करून घ्यायचा. एक ताटली घ्यायची आणि त्याच्यावरती असं केक असा उलटा करायचा. हे पहा किती छान झाला आपला केक, किती छान असा स्पॉन्जी आणि छान फुलला आहे. पहा आता एक हा आता दुसरा मी दुसऱ्या भांड्यातला केक मी तो पण असा मी काढून घेते. केकचं मिश्र हे सगळा थंड होऊ द्यायचं आणि मी आता हा दुसरा केकही असा उलटा करून ताटामध्ये घेणार आहे. हे पहा आता मी हा असा उलटा करून घेतला आणि आता मी त्याचा बटर पेपर काढून घेणार आहे. आणि या पद्धतीने मी बघा असा आता छान हळूच बटर पेपर काढून घेतला.
आणि आता मी पूर्णपणे बटर पेपर काढून घेतला आणि हे पहा किती आपला केक स्पॉन्जी झालेला आहे. एका वाटीच्या रव्यामध्ये मी दोन केक बनवले बघा. आणि हा बघा आता मी केक कट करते आणि हा आपला तयार झाला रव्यापासून केक. ओव्हन नाही काही नाही वापर, ओव्हनमध्ये पण नाही केले.